आमदार दादा पाटील यांनी नयना प्रकल्प व त्यातील अडचणी संदर्भात विधानभवनात लक्षवेधी माणून सरकारचे लक्ष वेधून सरकार घेतल्यानंतर या विषयाची तातडीने विशेष बैठक लावण्याची मागणी केली होती त्यानुसार पनवेट उरणमधील ग्रामस्थ व शेतकऱ्यांचे गंभीर प्रश्न घेऊन नगरविकास राज्यमंत्री श्रीमती माधुरीताई मिसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत सिडको प्रशासनाची एक महत्वपूर्ण बैठक आज सिडको निर्मल भवन मुंबई येथे संपन्न झाली या बैठकीदरम्यान ग्रामस्थ व शेतकऱ्यांच्या बाधित घराणा नियमित करणे शेतकऱ्यांच्या मूळ घरावर आरेखित केले गेलेले इतर शेतकऱ्यांचे चाळीस टक्के प्लॉट तथा शेतकऱ्यांच्या घरावर टाकली गेलेली गार्डनं ओपन स्पेसेस व इतर आरक्षणे याबाबत आरक्षण इतरत्र हलवण्यासंदर्भात बदल करून तातडीने निर्णय करणे लगतच्या बांधकामांना नियमित करण्यासाठी यू डी सी पी आरमधील मधील कंजेस्टेड एरियासाठीच्या तरतुदी लागू करणे पुनर्विकास करिता फाड्यो एफएसआय देणे रस्त्यात पारित होणाऱ्या शेतकऱ्यांच्या बांधकामांना योग्य मोबदला पुनर्वसन याबाबत सकारात्मक निर्णय घेणे शेतकरी व ग्रामस्थांची योग्य पद्धतीने संवाद साधून त्यांच्या शंकांचे निरसन करणे व अडचणी दूर करणे या सर्व व इतर अति महत्वाच्या विषयावर विस्तृत चर्चा करण्यात आली पनवेल उरण तालुक्यातल्या शेतकरी आणि ग्रामस्थांचा जीवाळाचा विषय म्हणजे नैना प्रकल्पातल्या अडचणी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नैनाचा विषय त्या ठिकाणी मांडला गेला लक्षवेधीच्या स्वरूपाने तो विषय मांडण्याचा मी प्रयत्न केला सरकारचं लक्ष याकडे वेधून घेतलं आणि या प्रकल्पातल्या एकंदरीत त्रुटी काय आहेत शेतकऱ्यांच्या ग्रामस्थांच्या भावना काय आहेत आणि त्यांना आर्थिक अडचणीत आणण्याचं काम कशा पद्धतीनं झालंय हा विषय त्या ठिकाणी मांडला गेला आणि यामध्ये सकारात्मक भूमिका सगळ्या अधिकाऱ्यांनी घेतली आणि ह्याची पाठपुराव्याची तातडीची बैठक आज त्या ठिकाणी सिडकोच्या अधिकाऱ्यांबरोबर सन्माननीय मंत्री माधुरीताई मिसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झाली आणि त्यामध्ये या सगळ्या विषयांची चर्चा करण्यात आली की आमच्या शेतकऱ्यांच्या घरावरती इतर कोणाची तरी चाळीस टक्के प्लॉट टाकण्याचं काम त्या ठिकाणी झालंय त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या घरांवरती अम्युनिटस प्लॉट किंवा गार्डनचे ग्रीन स्पेसेस प्लॉट हे त्या ठिकाणी टाकले गेलेत जे प्रकल्प जे जी घरं त्या ठिकाणी प्रकल्पातून टीपीएस मधून वगळली गेलेत त्यांच्या त्या ठिकाणी बांधकामांना नियमित करण्याचा प्रश्न आहे त्याला युडीसीपीआर मधल्या कंजेस्टेड एरियासाठीच्या तरतुदी लागू झाल्या पाहिजेत यासाठीची माझी मागणी असेल किंवा पुनर्विकासाबाबत त्या ठिकाणी एफएसआय वाढवून द्यायचा विषय असेल नियोजनातल्या अनेक चुका असतील शेतकऱ्यांच्या घरांना रस्त्यात जाणाऱ्या घरांना त्या ठिकाणी मोबता देण्याच्या विषयामध्ये सिडकोचं धोरण काय अशा अनेक विषयामध्ये विस्तृत चर्चा झाली आणि सकारात्मक त्या ठिकाणी उत्तरं या सिडको प्रशासनाकडनं आलेली आहेत त्यामुळे बैठक ही पॉझिटिव्ह झाली आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या भावना त्यांचे प्रश्न हे पूर्णपणे सुटण्यासाठी याचा पाठपुरावा सातत्याने आम्ही करू आजची बैठक ही नगरविकास राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये खूप सकारात्मक झाली आणि त्यामुळे मला वाटतं की चांगली सुरुवात या माध्यमातून झाली आहे येणाऱ्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवून किंवा त्या भागातले असलेले खरेदी विक्रीचे रजिस्ट्रेशनचे विषय जे थांबलेत ते त्या ठिकाणी सुरू करण्याच्या संदर्भात चांगले निर्णय काय करता येतील यासाठी सातत्याने मी पाठपुरावा करणार आहे प्युअर रिपोर्ट मुंबई आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स टू फोर वन फोर थ्री